तर monsoon सीझनच्या हिशोबाने तुम्हाला एकदम बेस्ट परफ्युम्स मी दाखवतो.
Okay
हा मान्सून मध्ये तुम्ही युज करू शकता, खूपच फेमस आणि ह्याचे बॉक्स वगैरे सगळे डॅमेज झालेले असतात, त्यामुळे आपण हे ओपन बॉटल म्हणून विकतो.
okay
आणि ह्यांची प्राइसिंग तुम्हाला भेटणार आहे.
okay
हे आधी सर्वात ब्रँड बघून घ्या. हे सगळे फ्रेग्रन्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यांची bottles अशी जरा मोठी असते.
okay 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 branded पण आहे आणि चीप रेट मध्ये पण एकदम.
हे 200 ml चे जे परफ्यूम ब्रँडेड पण आहे, चीप रेट मध्ये पण आहे. त्याच्यानंतर बघा, असे युनिक युनिक आपल्याकडे असे खाली पण आपल्याकडे वुमन्स मध्ये खूप डिफरंट डिफरंट फ्रेग्रन्सेस अवेलेबल आहेत.
हो ओके.
हे आहेत ना सर, इन्स्पायर्ड परफ्यूम आहेत. त्याचा थोडासा सुगंध घेऊन बघा. जसे स्पोर्ट्स मधले पण सनग्लासेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओ सॉलिड.
हा आता सध्या म्हणजे खूपच ट्रेंडिंग ब्रँड आहे. हे बघा, आता तुम्हाला हॅट्स हवे तर हॅट्स पण आहेत आपल्याकडे.
ओ हो, खूपच मस्त आहेत.
डिझाईन्स बघा सर, शेड्स बघा. हे बघा, असे तुम्हाला लेदर पट्ट्यामध्ये ना तुम्हाला असे वॉचेस भेटतील.
हो हो
आणि ह्याच्यात आहे ना वॉचेस मध्ये सर फक्त आणि फक्त एक वर्ष तुम्हाला वॉरंटी.
हो
कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्हाला असा बॉक्स पॅक मध्ये हा बेसिकली मार्वेलचा वॉलेट आहे सर. हे बघा, आपल्याकडे लताफा नवीन आलेला आहे.
हो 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 हो
हा खूपच ट्रेंडिंग चालू आहे सध्या. ज्याची आहे ना ऑनलाईन प्राइस 2500 रुपये ते 3000 रुपये, पण आपल्याकडे फक्त आणि बॉडी मिस्ट साठी बघा असे कन्साइनमेंट पूर्ण बॉक्स येतो.
ओके
त्या बॉक्समध्ये असे परफ्युम्स वगैरे असतात. लेडीज कडा सुद्धा आपल्याकडे येतात. हे बघा 250. आणि सर्वात अमेझिंग गोष्ट की हे सगळे अँटी टार्निश आहे, म्हणजे हे लवकर फेड नाही होणार.
ओके ओके.
फ्लॅट 99 रुपये मध्ये आपल्याकडे रिंग्स अवेलेबल आहेत.
9.
हे डबल वाले रिंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो, युनिक आहे.
फक्त चेकआउट करा. 30-30 रुपयाला आपल्याकडे असे इयरिंग्स आहेत.
30-30. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर, तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसा की मान्सून सुरू झालेला आहे, तर मान्सूनसाठी पण आता आपण परफ्यूम्स यूज करतोच. तर परफ्यूम झाले, वॉचेस झाले, कॅब झाले, अजून बरंच काही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. ते म्हणजे आहे कांदिवली पूर्वेला TBI accessories या ठिकाणी. तर यावेळेला आपण पाहूया काय काय आपल्याला पाहायला मिळतं. तर आपण राकेश भाऊंना विचारूया. राकेश भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. तर आता आपण काय स्पेशली दाखवणार आपल्या व्ह्युअर्ससाठी?
जसं तुम्हाला माहिती आहे सर की आता मान्सून आपल्याकडे चालू आहे, तर मान्सून सीझनच्या हिशोबाने तुम्हाला एकदम बेस्ट परफ्युम्स मी दाखवतो.
ओके ओके ओके.
चेकआउट करा. बघू शकता आपल्याकडे हा ब्रँड आहे. हा मान्सून मध्ये तुम्ही युज करू शकता. खूपच फेमस आणि खूपच ब्रँडेड परफ्यूम आहे हा. हा पण परफ्यूम तुम्ही युज करू शकता. ह्यांची आहे ना ऑनलाईन प्राइस जर तुम्ही चेक करताल ना तर ही अराउंड 6000, 7000, 8000 स्टार्टिंग प्राइस आहे.
प्रश्नच नाही.
पण आपल्याकडे इन हाऊस TBA accessories मध्ये, कारण की आपण कसे ना मायनर डिफेक्ट्स वाले जे आर्टिकल असतात ना ते आपण इम्पोर्ट करून घेतो, त्यामुळे आपल्याला प्राइस खूपच स्वस्त पडते.
हो, महागच आहे. ओके
आणि ह्याचे बॉक्स वगैरे सगळे डॅमेज झालेले असतात, त्यामुळे आपण हे ओपन बॉटल म्हणून विकतो.
ओके
आणि ह्यांची प्राइसिंग तुम्हाला भेटणार आहे फक्त 1200 रुपये.
ओके. 1200 रुपयात फक्त.
फक्त 1200 रुपये मध्ये. म्हणजे एवढं स्वस्त आणि एवढ्या बेस्ट प्राइस मध्ये देतोय ना की तुम्हाला म्हणजे पॉकेट फ्रेंडली आहे सर.
अरे वा.
खरं सांगू तर एकदम पॉकेट फ्रेंडली आहे.
ओके
आणि ह्याच्यामध्ये तर तुम्हाला ना मी आर्टिकल सांगतो. हे आधी सर्वात ब्रँड बघून घ्या. हे सगळे फ्रेग्रन्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके
आरामात तुम्ही एकदा चेकआउट करून घ्या. हे सगळे तुम्हाला फ्रेग्रन्सेस आपल्याकडे रेग्युलर बेस 365 डेज आपल्याला भेटणार आहेत.
ओके.
आणि 1200 रुपयापासून ही 100 ml ची प्राइस स्टार्ट होते. ह्याच्यानंतर 200 ml आपल्याकडे येतात, त्यांची बॉटल्स अशी जरा मोठी असते.
ओके ओके.
हे 200 ml चे जे परफ्यूम आहेत ना, हे 1500 रुपयाला आहेत.
हे 1500 रुपयाला?
हे 1500 रुपयाला आहेत.
अरे वा.
म्हणजे खूप लोक असा विचार करतील, अरे 100 ml 1200ला आहे तर 200 ml 2400 रुपयापर्यंत जाईल.
ओके ओके.
तर आपण फक्त 1500 रुपयाला विकतोय.
ओके, ब्रँडेड पण आहे आणि चीप रेट मध्ये पण एकदम.
ब्रँडेड पण आहे, चीप रेटमध्ये पण आहे. तर हे एकदम बेनिफिशियल आहे.
ओके.
ह्याच्यानंतर बघा, असे युनिक युनिक आपल्याकडे असे परफ्युम्स येतात.
हो, मला तो वॉलेट वाटला तो.
नाही तर असे असे परफ्युम्स येतात.
<laughs>
हे बघू शकता, वुमन्सचे परफ्युम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे 1200 रुपये मध्ये आम्ही विकतो.
ओके
इथे हे बघा, हे चेकआउट करू शकता.
ओके. ओ.
हे असे परफ्युम्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. खाली पण आपल्याकडे वुमन्स मध्ये खूप डिफरंट डिफरंट फ्रेग्रन्सेस अवेलेबल आहेत. इथे बघू शकता, कूल वॉटर वगैरे अवेलेबल आहे आपल्याकडे, ॲक्वा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके
हे सगळे परफ्युम्स आपल्याकडे इन हाऊस आणि रेग्युलर बेसमध्ये अवेलेबल असतो.
ओके
ह्याच्यानंतर आपल्याकडे ना 200 रुपयाचे परफ्युम्स आहेत, तुम्हाला मी दाखवतो.
ओके
200 रुपयाला तुम्हाला हा सिंगल पीस आणि 500 रुपयाला तुम्हाला असे 3 बॉटल्स भेटणार आहेत.
ओके.
हे आहेत ना सर, इन्स्पायर्ड परफ्यूम आहेत. याचा थोडासा सुगंध घेऊन बघा. हे बघा, हे असं तुम्ही थोडं स्मेल घेऊन बघा, तुम्हाला म्हणजे हे जे एक आयडिया येईल.
हा, जवळ यायची गरजच नाही, असाच सुगंध मस्त.
जबरदस्त. तर एवढ्या ह्याची आहे ना सर 8 तासाची लास्टिंग आहे.
ओके.
8 तासची तुम्हाला लास्टिंग सुद्धा भेटणार आहे आणि 500 रुपये तुम्हाला 3 बॉटल्स भेटतात आणि एकदम पॉकेट फ्रेंडली, ट्रॅव्हलिंग करताना तुम्हाला एकदम बेस्ट यूज करू शकता तुम्ही.
अरे वा, सही आहे. ते मिळतात. अरे वा.
असे वाले परफ्यूम आहेत.
ओके
तर आपल्याकडे 8 ते 9 कॅटेगरी फक्त परफ्यूम मध्ये येते.
ओके.
ह्याच्यानंतर आपल्याकडे ना काही सनग्लासेस आहेत, तुम्हाला सनग्लासेस पण मी दाखवतो. खूपच अमेझिंग आणि खूपच बेस्ट फिनिशिंग मध्ये आपल्याकडे सनग्लासेस भेटतात. हे बघू शकता, जसे स्पोर्ट्स मधले पण सनग्लासेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो. ओ, जबरदस्त.
फक्त आणि फक्त 500 रुपयाला, फक्त 500 रुपयाला विथ कव्हर तुम्हाला सनग्लास भेटणार आहे.
500 रुपयाला फक्त.
कव्हर आपण फ्री देतो सनग्लास सोबत आणि सगळे जे सगळे ब्रँडेड सनग्लास असणार आहे सर.
ओके.
कुठलाही तुम्हाला लोकल सनग्लास नाही भेटणार आहे, सगळे ब्रँडेड सनग्लास भेटणार आहेत.
हो हो.
हे बघू शकता इथे तुम्ही मेटॅलिक फ्रेम मध्ये पण आपल्याकडे सनग्लास अवेलेबल आहे. हे चेकआउट करा. हे बघा, हा तर सध्या म्हणजे खूपच ट्रेंडिंग ब्रँड आहे.
ओ, सॉलिड.
ह्याचे पण आपल्याकडे सनग्लासेस येतात.
हो, एक नंबर. <laughs>
तर हे सगळे तुम्हाला आर्टिकल्स आपल्याकडे भेटणार आहेत 500 रुपयाला फक्त. ह्याच्यानंतर आपण येतो कॅप्सच्या सेक्शन मध्ये. तर लहान मुलांसाठी आपल्याकडे कॅप्स आलेले आहेत.
ओके.
हे तुम्हाला मी काहीतरी कॅप्स दाखवतो. हे बघा, हे सगळे सगळं लहान मुलांसाठी आहे बघा.
ओ, काही युनिक कॅप. हा, हे मोस्ट ऑफ ट्रेंडिंग कॅप्स झाले सगळे.
आणि हे फ्री साईज आहे सर. हे बघा, असं तुम्हाला हॅट्स हवे तर हॅट्स पण आहेत आपल्याकडे.
हो, एक नंबर. <laughs>
हे कॅप्स आपल्याकडे असे, आणि ह्याची प्राइस फक्त 200 रुपये.
अरे वा.
हे असे तुम्हाला 200-200 रुपयाला कॅप्स भेटणार आहेत.
हे मोस्ट ऑफ ऑनलाईन खूप कॉस्टली मिळतात या.
हे आपल्याकडे फक्त 200 रुपयाला.
ओके
आणि आपल्याकडे ना जे कॅप्स आहेत ना, ते आपल्याकडे स्टार्ट होतात फक्त 300 रुपयांनी.
ओके.
ते बघा, तुम्हाला असे 300 रुपयाला ना असे कॅप्स भेटणार आहेत. डिझाईन्स बघा सर, शेड्स बघा.
ओ हो, खूपच मस्त आहेत.
हे बघा, हा बघा, हे बघा, फक्त 400 रुपये आणि 300 रुपयाला तुम्हाला असे ब्रँडेड कॅप जे कुठेच भेटणार नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला TBA accessories मध्ये भेटतील.
ओ, खूपच भारी भारी आहेत.
आणि हे सगळं तुम्हाला घेण्यासाठी आपल्या दुकानात यावं लागेल. अक्रॉस इंडिया आम्ही फोटोज वगैरे आमच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. अक्रॉस इंडिया आम्ही डिलिव्हरी सुद्धा करतो.
ओके.
त्याच्यानंतर आपण येऊया वॉचेस वरती. असे तुम्हाला लेदर पट्ट्यामध्ये ना तुम्हाला असे वॉचेस भेटतील.
हो हो
स्टेनलेस स्टील मध्ये हवे तर तुम्हाला स्टेनलेस स्टील मध्ये पण असे वॉचेस भेटतील. हे बघा.
हो हो.
आणि ह्याच्यात आहे ना वॉचेस मध्ये सर फक्त आणि फक्त एक वर्षाची तुम्हाला वॉरंटी भेटते.
ओके.
फक्त 600 रुपयांनी प्राइस स्टार्ट आहे आणि एक वर्षाची तुम्हाला वॉरंटी भेटते.
ओके. अरे वा, एवढे एकदम क्वालिटी तर भारी आहे एक नंबरच.
सर्वात अमेझिंग, सर्वात अमेझिंग प्राइस. येस, म्हणजे 600 पासून स्टार्टिंग करून हे बघा, तुम्हाला डायमंड फिनिश मध्ये पण असा वॉच भेटेल.
हो हो हो, सॉलिड.
ते हे पण आहेत. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला असे बॉक्स पॅक मध्ये जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्हाला असा बॉक्स पॅक मध्ये, कॅरी बॅग मध्ये पण आपण प्रॉपर गिफ्टिंगसाठी देतो.
हो
हे बघा, वॉच चेक करा.
हो हो, सही आहे.
म्हणजे एकदम प्रीमियम वॉचेस तुम्हाला असे भेटणार आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर आपल्याकडे वॉलेट्स येतात. तुम्हाला वॉलेट दाखवतो मी एक बघा. 500 रुपयाला तुम्हाला असे वॉलेट भेटतील.
हो, युनिक वॉलेट एकदम.
हे बघा, हा बेसिकली मार्वेलचा वॉलेट आहे सर. हे बघा, ते असे वॉलेट्स तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त 500 रुपयाला, बाय फुल वॉलेट्स.
हो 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 हो, मस्त.
मग तुम्हाला ब्रँडेड वॉलेट्स तुम्हाला असे प्रॉपर आहे ना बॉक्स पॅक मध्ये भेटतील. हे बघा, एकदम सॉफ्ट लेदरवाले तुम्हाला ब्रँडेड वॉलेट्स भेटतील.
सही.
इथे तुम्ही तुमचं लायसन्स वगैरे ठेवू शकता, कॅश होल्डर, मनी होल्डर. हे बघा, प्रॉपर तुम्हाला असा बटर पेपर सोबत भेटणार आहे.
हो हो
बटर पेपर सोबत तुम्हाला असे वॉलेट भेटणार आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडे रेग्युलर भेटतात आणि फक्त आणि फक्त 500 रुपयाला आपण वॉलेट्स देतो.
हो, खूपच छान.
तुम्हाला काही बॉक्स परफ्यूम मी दाखवतो. आपल्याकडे बॉक्स परफ्यूम्स अवेलेबल आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्याकडे लताफा नवीन आलेला आहे.
हो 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 हो, हा मोस्ट ऑफ ट्रेंडिंग मध्येच आहे.
हा खूपच ट्रेंडिंग चालू आहे सध्या आणि ह्याची एवढी म्हणजे चॉकलेट फ्लेवर फ्रेग्रन्स आहे आणि खूप छान आहे. 3000 रुपयाला आम्ही विकतोय, फक्त 3000 रुपीज.
हो हो, जबरदस्त. हा महाग आहे खूप.
खूप महाग आहे पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 3000 रुपीजला आहे.
हो, असं पूर्ण पॅकेजिंग मध्ये मिळणार काय?
येस, फुल पॅकेजिंग मध्ये. आणि हे बघू शकता, तुम्हाला असे बॉक्स परफ्यूम आपल्याकडे भेटणार, पूर्ण सील पॅक भेटणार आहेत आणि 100% ओरिजिनल परफ्यूम भेटणार आहे.
ओके ओके.
कुठलाही परफ्यूम तुम्हाला असं नाही की ओपन पीस भेटणार आहे. पूर्ण सील पॅक आणि बॉक्स पॅक वाले परफ्यूम भेटणार आहे.
अरे वा.
जे बॉक्सेस डॅमेज नाही झाले तेही आपल्याकडे येतात.
ओके
तर हे असे परफ्यूम सुद्धा तुम्हाला जर बाय करायचे असेल तर 3000 रुपये तुम्ही बाय करू शकता.
ओके
असे आम्ही इथे टेस्टर्स ठेवलेले आहेत आमच्या स्टोअरवरती, सो that customer आला की इथे ट्राय करू शकतो, ट्राय अँड टेस्ट करून मग बाय करू शकतो.
ओके
तर ती पण आपण सर्व्हिस कस्टमरसाठी इथे ठेवलेली आहे.
ओके
त्याच्यानंतर आपण बॉडी मिस्ट बघूया. ब्रँडेड बॉडी मिस्ट आपल्याकडे येतात. हे बघू शकता, प्युअर सिडक्शन, त्यानंतर बॅरी एलिक्झर, असे आपल्याकडे ब्रँडेड बॉडी मिस्ट येतात, ज्याची आहे ना ऑनलाईन प्राइस 2500 रुपये ते 3000 रुपये आहे.
ओके.
पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 600 रुपयाला एक आणि 1000ला दोन आहेत.
अरे वा.
म्हणजे एकदम बेस्ट प्राइस मध्ये आपण देतोय, 600ला एक आणि 1000ला दोन.
Okay
आणि ह्याच्यामध्ये सर अजून एक आपल्याकडे येतात, हे दुबई बेसचे आहेत ना लिक्विड स्प्रे येतात. हे बघा, हे असे लिक्विड स्प्रे तुम्हाला भेटणार आहेत दुबई बेसचे.
ओके
हे सगळ्याचे सगळे ना आम्ही दुबईवरनं इम्पोर्ट केलेले परफ्यूम आहेत.
okay
इथे ना तुम्हाला खाली बघा, मॅन्युफॅक्चरिंग त्याची डेट आणि एक्सपायरी 2028 ची एक्सपायरी आहे.
okay
तर एवढी त्यांची लाईफ सुद्धा असते आणि पूर्ण तुम्हाला इकडे तो स्टॉक आपल्याकडे अवेलेबल भेटेल.
ओके.
तर या सगळ्या गोष्टी आपल्याला ऍक्सेसरीज मध्ये आपण कव्हर केलेल्या आहेत. तुम्हाला एक मी बॉक्स पण दाखवतो जो आमच्याकडे येतो. ते बॉडी मिस्ट साठी बघा, असे कन्साइनमेंट पूर्ण बॉक्स येतो. त्या बॉक्समध्ये असे परफ्युम्स वगैरे असतात, हे बॉडी मिस्ट असतात आणि हे आपण पूर्ण पॅकिंग वगैरे करून कस्टमरांना देतो.
हो ओके.
येस, इथे तुम्ही चेकआउट करू शकता, आपल्याकडे असे कडाज अवेलेबल आहेत. लेडीज कडाज सुद्धा आपल्याकडे येतात. हे बघा, 250-250 रुपयाला तुम्हाला असे लेडीज कडाज भेटणार आहेत. हे बघा, डिझाईन बघा, असे डायमंड फिनिश मध्ये पण तुम्हाला कडाज भेटणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे तुम्हाला असे गोल्ड कडाज भेटतील, ब्लॅक कलर मध्ये पण आहेत. आणि सर्वात अमेझिंग गोष्ट की हे सगळे अँटी टार्निश आहे, म्हणजे हे लवकर फेड नाही होणार.
ओके ओके
वॉचेस बघू शकता तुम्ही, 1 इयरची तुम्हाला वॉरंटी भेटणार आहे वॉचेस वरती.
ओके.
फ्लॅट 99 रुपीज मध्ये आपल्याकडे रिंग्स अवेलेबल आहेत.
99 मध्ये.
फक्त 99 रुपीज मध्ये तुम्हाला असे रिंग्स भेटणार आहेत आणि सगळ्यांमध्ये साईजेस अवेलेबल आहेत. तुम्हाला थंबसाठी, सगळ्या फिंगर्ससाठी सगळे साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
इथे पण तुम्ही रिंग्स चेकआउट करू शकता. असे डिफरंट डिफरंट डिझाईन आणि अमेझिंग डिझाईन्स तुम्हाला हे बघा, असे हे डबल वाले रिंग सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत फक्त आणि फक्त 99 रुपीजला.
हो हो, युनिक काहीतरी.
तर याच्यानंतर आपल्याकडे काही नेकलेसेस अवेलेबल आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे असे तुम्हाला नेकलेसेस भेटणार आहेत. ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे 49 रुपीज.
ओके, 49 मध्ये स्टार्टिंग आहे.
49 रुपीज पासून तुम्हाला हे स्टार्ट असणार आहेत आणि चेन्स वगैरे सगळे एकदम प्रीमियम आहेत आणि अँटी टार्निश आहे.
ओके.
हे सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटणार आहेत. ह्याच्यासोबत आपण काही इथे बघू शकता इयरिंग सुद्धा घेऊन आलो आहे. हे बघा, असे आपल्याकडे इयरिंग सुद्धा अवेलेबल आहेत. हे चेकआउट करा. 30-30 रुपयाला आपल्याकडे असे इयरिंग्स आहेत.
30-30 रुपयाला.
येस, सिंगल पीस तुम्हाला 30-30 रुपयाला भेटणार आहे.
ओके
त्यानंतर असे तुम्हाला प्रॉपर पॅकेजिंग मध्ये लेडीजचे कडाज वगैरे भेटणार आहेत.
ओके
आपल्याकडे दोघांचे कडाज अवेलेबल आहेत, मेन्स आणि वुमन्स दोघांचे. तर हा पूर्ण स्टॉक आपल्याकडे ऍक्सेसरीज मध्ये अवेलेबल असतो.
okay
हे जर ह्याच्यामधनं तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा जो ऍड्रेस आहे तो लोकेटेड आहे आकुर्ली मेट्रो स्टेशनवरनं 5 मिनिट्स डिस्टन्सवर आणि कांदिवली स्टेशनवरनं 10 मिनिट्स वॉकेबल डिस्टन्सवर आहे. समतानगर पोलीस स्टेशनच्या ऑपोजिट आपला शॉप लोकेटेड आहे. The Brandster India आपल्या शॉपचं नाव आहे. पूर्ण ऍड्रेस ॲज वेल एज गुगल मॅपची लोकेशन आम्ही खाली मेन्शन करू आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा शेअर करू. अक्रॉस इंडिया आम्ही डिलिव्हरी सुद्धा देतो. Thank you.
okay, thank you Rakesh भाऊ. चला तर मग यावेळेला आपण इकडे संपलं. तुम्हाला कसे वाटले इकडचे TBI accessories मध्ये परफ्यूम झाले, वॉचेस झाले, परत वॉलेट झाले, कॅप झाले, बरेच सारे ॲक्सेसरीज पाहायला मिळतात. सोबतच तुम्हाला अँटी गार्निश ज्वेलरी सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. ते सुरुवात होते फक्त 49 पासून. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे कांदिवली पूर्वेला TBI accessories. चला तर मग यावेळेला आपण इकडे संपलं. स्वस्त आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असे नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत बाय बाय.